अद्यापर्यंत एसटी कामगारांची बैठक लागलेली नाही आणि त्यामुळे राज्यातलं संपूर्ण एसटी कामगार हे प्रचंड प्रक्षोभक झालेले आहेत. जर उद्या वाहतुकीमध्ये काही खंड झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार असेल. तातडीनं बैठक होऊन त्यांच्या राज्य सरकारच्या वेतनाचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा संघर्ष अटळ आहे. एसटी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं करण्यासाठी एसटी महामंडळातील सगळ्या प्रमुख संघटना एकत्रितरित्या कृती समिती करून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना आंदोलनाची नोटीस 9 ऑगस्टची दिलेली होती. 7 ऑगस्टला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आमच्यावर बैठक घेतली आणि 20 तारखेला निर्णायक बैठक घेऊन त्या ठिकाणी एसटी कामगारांच्या वेतनाचा प्रश्न सोडू अशा प्रकारचं अभिवचन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं असताना 20 तारीख उलटून गेली, उद्या 3 तारीख आहे. उद्यापासूनचं आमचं आंदोलन असताना सुद्धा अद्यापर्यंत एसटी कामगारांची बैठक लागलेली नाही आणि त्यामुळे राज्यातलं संपूर्ण एसटी कामगार हे प्रचंड प्रक्षोभक झालेले आहेत आणि उद्यावरच्या आंदोलनावरती ठाम राहिलेले आहेत. खरं तर आम्हाला याची जाणीव आहे की गणेश भक्तांना गावाला सोडण्यासाठी एसटी महामंडळाचे कर्मचारी वर्षानुवर्षे गणेश भक्तांची सेवा करतात, पण उद्यापासून आंदोलन करायला आम्हाला सरकार मजबूर करतंय आणि म्हणून जर उद्या वाहतुकीमध्ये काही खंड झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार असेल. उद्यापासूनच्या धरणे आंदोलनामध्ये राज्यातले बहुसंख्य कर्मचारी सहभागी होणार आहेत. तेव्हा आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना माझा आग्रहाची विनंती आहे, एसटी कामगारांच्या न्याय्य प्रश्नावरती तातडीनं बैठक होऊन त्यांच्या राज्य सरकारच्या वेतनाचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा संघर्ष अटळ आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.